सोळा, सतरा, अठरा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत जे विद्यार्थ्यांना फी न भरल्याच्या कारणाने लायब्ररीमध्ये डांबून ठेवण्यात आलेले आहे. आणि आमच्या गंभीर आरोप आहे, जसं माझ्या मुलांनी मला सांगितलंय की बुवा लाईट पंखे बंद करून आम्हाला शिक्षा देण्यात आलेली आहे, मला तिथं डांबून ठेवण्यात आलेले आहे. तर याची काल जी आम्ही तक परवा जी आम्ही तक्रार केलेली आहे त्याच्यावर कारवाई चाललेली आहे. परंतु प्रशासनाला अतिशय नम्र विनंती आहे आदरणीय मंत्री दादा भुसे साहेबांना की सोळा, सतरा, अठरा तारखेचा जे फुटेज नाही मिळालं आहे ते फुटेज कोणत्याही परिस्थितीत रिकव्हर करावं. अजून गंभीर परिस्थिती समोर येणार आहे, कारण अठरा तारखेनंतर बी विद्यार्थी दिसत आहेत, परंतु सोळा, सतरा, अठरा तारखेची जी ग्रॅव्हिटी होती ते लपवण्यासाठी यांनी फुटेज डिलीट केलेले आहे. तर प्रशासनाला नम्र विनंती आहे, ते फुटेज डिलीट केल्यावर सर्व परिस्थिती अजून समोर येणार आहे, सत्यता आलाय, अजून परिस्थिती समोर येणार आणि पालकांना, आमच्या सर्व पालकांना, आमच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी. आणि चावरा इंग्लिश मीडियमनी हा जो गंभीर प्रकार केलेला आहे त्याच्यासाठी त्यांच्यावर अतिशय अतिशय कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्हाला आदरणीय प्रशासन प्रशासनाला आदरणीय मंत्री दादा भुसे साहेब यांना नम्र विनंती. नमस्कार.
ह्या विद्यार्थ्यांना त्यांना डिव्हिजन नसल्यामुळे त्यांना वर्गात बसवता येत नव्हतं, कारण की त्यांची डिव्हिजन निश्चिती झालेली नव्हती सर. त्यांच्या लिस्टमध्ये त्यांचे नावच नव्हती. आणि जोपर्यंत आम्हाला कन्फर्मेशन फॉर्म पालक ऑफिसमध्ये जमा करत नाहीत तोपर्यंत त्या मुलाचं नाव डिव्हिजनमध्ये त्या कुठल्या डिव्हिजनमध्ये आहे ते आम्हाला कळत नाही क्लास टीचर्स म्हणून. आणि ते काम ऑफिसमध्ये होतं. मग पालकांना आम्ही वेळोवेळी हेच मेसेजेस दिले की तुम्ही कन्फर्मेशन फॉर्म भरून आपल्या पाल्याची आपल्या पाल्याचं इथे ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. हे शाळा उघडण्याआधीची प्रोसिजर झाली सर. ज्या पालकांनी वेळाची वेळच्या वेळी येऊन हे काम केलं ते विद्यार्थी वर्गात बसले, आणि ज्या मुलांचं लिस्टमध्ये नावच नव्हतं मग त्यांना आम्हाला पर्याय हाच पर्याय होता सर की त्यांना बाहेर बसवावं लागलं, की जेणेकरून बाहेर म्हणण्यापेक्षा म्हणजे त्यांना लायब्ररीत, आता आमची लायब्ररी म्हणजे अगदी सुव्यवस्था आहे, लाईट्स, फॅन, आणि तिथे शिक्षकसुद्धा बसलेले असतात. या मुलांची काळजी घेण्यासाठी शिक्षक पण होते आणि वेळच्या वेळी शिक्षक तिथे जाऊन त्यांच्याशी संवाद पण साधत होते की बाळा वाचन कर, बाळा तू बुक्स कंप्लीट कर. असं कुठल्याही प्रकारचं मानसिक शारीरिक दडपण विद्यार्थ्यांवर नव्हतं आणि हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये सिद्ध झालेलं आहे.
दिन बिठा है लाइब्रेरी में,
आई जब से स्टार्ट हुआ अभी तक लाइब्रेरी में बिठाया तो लाइब्रेरी में भी नहीं बैठने दे रहे बच्चे, डर के मारे स्कूल में भी नहीं आ रहे।
लाइट पंखे का क्या था?
लाइट पंखा सब बंद था।
हम्म
एक मॅडम, एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट जाऊ द्या ना मॅडम. एक ही है, if you are honest people तो प्लीज प्रोव्हाइड enough.
हा हा if एक नंबर बोलले तुम्ही.
Okay,
If you are honest, very honest, provide the C C T V footage.
okay, if you are honest.
Provide provide the C C T V footage, it will prove your honesty. हा बरोबर. हे बघा, गुपचूप होऊन गेले सगळे,
के लिए।
शांत होऊन गेले, शांत. सीसीटीव्ही फुटेजचा विषय आला, सगळे शांत झाले.
सीसीटीव्ही फुटेजचा विषय आला, सगळे शांत होऊन गेले.
Yes, okay.
नमस्कार, अ, मी मनीष राजाराम पवार, शिक्षणाधिकारी माध्यमिक, अ, जिल्हा परिषद धुळे. एक तारखेला अ, एक प्रकार निदर्शनास आला, ज्यामध्ये अ, सकाळच्या वेळेस काही पालकांनी प्रक्षोभ केला आणि एक तक्रार अ, केली शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडे की विद्यार्थ्यांना फी नाही भरली किंवा फी उशिराने भरली म्हणून त्यांना वेगळ्या वर्गात डांबून ठेवणं किंवा बाजूला बाजूच्या वर्गात पंखे आणि लाईट बंद करून ठेवणं, अशा आशयाची एक तक्रार प्राप्त झाली. त्या बेसवर शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर किरण कुवर यांनी तात्काळ तिथले उपशिक्षणाधिकारी, अ, विस्तार अधिकारी आणि त्याचबरोबर तिथला विषय तज्ज्ञ यांना त्या ठिकाणी तात्काळ पाठवलं. अ, परंतु अ, त्या ठिकाणी पालकांचा प्रक्षोभ बऱ्यापैकी होता. प्राथमिक स्वरूपाची चौकशी करून त्यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी चर्चा केली. अ, तदनंतर संध्याकाळच्या वेळेस साधारणपणे सहा वाजता अ, सदर बाबतीत अ, मंत्रालयातून फोन आला आणि त्यांनी बी जे पीचे जे अध्यक्ष आहेत अ, आदरणीय हंपळकर साहेब अ, यांना फोन करायला मला अर्जंट सांगितलं. मी त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की ते चावरा शाळेमध्ये आहेत आणि अ, त्या ठिकाणी असा असा प्रकार घडला आहे आणि ह्या लोकांचं सी सी टी व्ही ताब्यात घ्या, तोपर्यंत आम्ही शाळेतून जाणार नाही. तात्काळ तिथले गटशिक्षणाधिकारी भामरे मॅडम जे आहेत त्यांना तिथे पाठवण्यात आलं. त्याच्यानंतर लगेचच शिक्षणाधिकारी, अ, उपशिक्षणाधिकारी दर्जाचे आमचे बागुल साहेब यांना त्या ठिकाणी पाठवलं आणि साडेसहा वाजेपासून त्या ठिकाणी सगळ्या पालकांशी चर्चा करून त्यांनी त्याची एक प्राथमिक चौकशी केली. सी सी टी व्हीचा मुद्दा होता की विद्यार्थ्यांना असं कोणत्याही परिस्थितीत फी नाही भरली म्हणून विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर बसवणं किंवा इथे दुसऱ्या वर्गात बसवणं किंवा इतर वर्गात डांबून ठेवणं हा प्रकार अयोग्य आहे. म्हणून या प्रकारासाठी त्यांनी पडताळणी केली, तपासणी केली. सी सी टी व्हीचे सर्व फुटेज आम्ही ताब्यात घेतले. अ, त्याच्यानंतर आज पुन्हा माझे उपशिक्षणाधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी त्या शाळेमध्ये सर्वांचे जाब जबाब, त्या शाळेतले शिक्षक, त्या शाळेचे प्रिन्सिपॉल आणि तिथले ॲडमिनिस्ट्रेटर या सर्वांचे जाब जबाब. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट की विद्यार्थी सुरक्षिततेबाबत जो शासन निर्णय आपला तेरा मे दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे शासनाचा विद्यार्थी सुरक्षिततेच्या बाबत, त्याबाबत काय काय कार्यवाही केली ते सर्व माहिती त्यांच्याकडनं आज घेतायत. प्राथमिक प्रकारची चौकशी केली जाईल. चौकशी अंती जो दोषी असेल, जो प्रश-, शालेय प्रशासनावर दोषी असतील आणि असं निदर्शनास आलं त्यांच्यावर निश्चितच प्रकारची कार्यवाही होईल. पुन्हा एक वेळा पालकांना एक आवाहन आम्ही करतो, अ, शासनाच्या वतीने की अशा कोणत्याही प्रकारच्या, अ, विद्यार्थी सुरक्षिततेविरोधात काही प्रकार घडत असतील तर कृपया शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयामध्ये तात्काळ तक्रार करा. चिराग ॲप आपल्याकडे आहे. अ, जर काही पोक्सोसारख्या काही विचित्र घटना घडत असतील तर चिराग ॲप आहे शासन निर्णयामध्ये नमूद केलेली, त्या ॲपवर तुम्ही कंप्लेंट देऊ शकतात. अशा पद्धतीने विद्यार्थी सुरक्षिततेसाठी आपण पालकांनीही सतर्क राहा आणि संपूर्ण शालेय प्रशासनाला पण माझी विनंती आहे की विद्यार्थी हितासाठी निर्णय घ्या. विद्यार्थ्यांना असं वेगळं बसवणं किंवा असे काही प्रकार असतील तर त्याच्यावर निश्चितच शासन स्तरावरनं कार्यवाही केली जाईल. धन्यवाद.